शेतकरी बांधवांनो नमस्कार. सध्याचा आपण जर काळ बघितला तर हवामान बदल ही एक मोठी समस्या शेतकऱ्यांच्या समोर आहे आणि याचा परिणाम असा होतोय की त्यांचं जे उत्पन्न आहे ते निश्चित नाहीये. अर्थात त्यातला जो नफा आहे तो सतत बदलत राहतो. काही वेळेस याचं प्रमाण कमी असतं, काही वेळेस याचं प्रमाण जास्त असतं. पण याच्यावर एक सर्वोत्तम पर्याय आहे तो म्हणजे एकात्मिक शेती व्यवस्थापन. जर शेतीसोबतच काही पूरक जोड व्यवसायांची आपण त्याला साथ दिली तर त्यातून मिळणारा जो नफा आहे तो शेतकऱ्यांना चांगला ठेवता येतो. यासोबतच सध्याच्या काळात भारत देशाचे माननीय पंतप्रधान यांनी नैसर्गिक शेती किती महत्त्वाची आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे सध्याचा काळ आणि येणारा काळ जर आपण बघितला तर नैसर्गिक शेती याकडे वळणं हे फारच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजच्या या भागात आपण एकात्मिक शेती व्यवस्थापन याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच आत्ता आपण हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातल्या रेडगाव इथल्या प्रयोगशील शेतकरी ज्यांची एकात्मिक शेती कशा पद्धतीनं चालते, त्यांचं व्यवस्थापन कसं आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पण या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहूया एक ध्वनिचित्रफीत.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रेडगाव हे गाव आज प्रगत शेतीचं नवं उदाहरण म्हणून ओळखलं जात आहे आणि यामागे महत्त्वाचं योगदान आहे मुक्काम पोस्ट रेडगाव येथील प्रगतशील शेतकरी रामराव पवार यांचं. पारंपरिक शेतीपुरतं मर्यादित न राहता त्यांनी एकात्मिक शेतीतून नैसर्गिक शेतीकडे यशस्वी वाटचाल केली असून अल्प संसाधनातून अधिक उत्पादन आणि शाश्वत उत्पन्नाचा आदर्श उभा केलाय. रामराव पवार यांनी शेतीकडे केवळ पीक उत्पादन म्हणून न पाहता ती एक संपूर्ण व्यवसाय प्रणाली म्हणून स्वीकारली आहे. शेतीसोबतच त्यांनी कुक्कुटपालन, शेळीपालन, गांडूळ खत निर्मिती यासारखे पूरक व्यवसाय सुरू करून उत्पन्नाचे विविध स्रोत निर्माण केले. याशिवाय पारंपरिक पिकांसोबत शेवगा, पालेभाज्या, विविध फळभाज्यांची लागवड करून घरगुती खर्च कमी करत बाजारपेठेत दर्जेदार रासायनिक मुक्त उत्पादन उपलब्ध करून दिलंय. नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून मातीची सुपीकता वाढवणं, उत्पादन खर्च कमी करणं आणि पर्यावरणपूरक शेती करणं हे उद्दिष्ट त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून साध्य करून दाखवलंय. आज त्यांच्या शेतीला अनेक शेतकरी भेट देतात, मार्गदर्शन घेतात आणि प्रेरणा घेऊन स्वतःच्या शेतीत बदल घडवतायत. कष्ट, नवकल्पना आणि सकारात्मक दृष्टिकोन याच्या जोरावर यश मिळवता येतं हे रामराव पवार यांनी सिद्ध केलं असून ते आज परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आदर्श आणि प्रेरणास्थान ठरतायत.
सध्या आपण हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातल्या रेडगाव इथले प्रयोगशील शेतकरी रामराव पवार यांच्या शिवारात आहोत आणि त्यांनी एकात्मिक शेती व्यवस्थापन कशा पद्धतीने यशस्वी केलंय हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. सर नमस्कार.
राम राम. मी रामराव बाबुराव पवार, राहणार रेडगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून माझे शेती रेडगाव शिवारात आहे आणि एकंदरीत माझ्याकडे चौदा एकर शेती आहे आणि शंभर टक्के बागायती आहे.
यात सर आपल्या शेतीबद्दल आणि आपल्या एकात्मिक शेती व्यवस्थापनाबद्दल आपण जाणून घेणार आहोतच, पण कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला हे सांगा की तुमच्या शेतीची नेमकी सुरुवात कशी झाली?
ही माझी शेती आहे ते वडोलीपारची शेती आहे आणि पहिले सुरूला आम्ही शे सेंद्रिय म्हणजे रासायनिक शेती करत होतो.
हम्म.
वडोलीपारजापासून रासायनिक करत होतो. रासायनिकमध्ये माल भरपूर निघत होता, पण जमिनी नापीक होत गेल्या अतिवापरामुळं आणि जे आपल्याला शरीराला मा लागणार आहे ते पण त्याच्यात मिळत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
कॅन्सरसारखे घातक आजार हे बरेचसे त्याच्यात कारणी होते.
हम्म.
म्हणून आम्ही जवळजवळ नैसर्गिक आपले सेंद्रिय शेतीकडे वळण्यात, नैसर्गिक शेतीकडे वळण्याचा प्रयत्न केला.
पण आधीच्या शेतीकडून तुम्ही नैसर्गिक शेतीकडे येण्यामागचं अजून काय असं कारण होतं आणि याबद्दलची माहिती तुम्ही कशी मिळवली?
अजून कारण म्हणजे आमचे संबंध के व्ही के सोबत, विद्यापीठासोबत बऱ्याच दिवसापासून होते.
हम्म.
त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन थोडं थोडं करत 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 नैसर्गिक शेतीकडे वळालो आम्ही आता.
हम्म.
हां,
सर तुमच्या या नैसर्गिक शेतीमध्ये सध्या कोणकोणती पिकं तुम्ही घेता?
आता माझ्याकडे पिके केळी आहे, ऊस आहे, हळद आहे, शेवग्याची लागवण केलेली आहे, कांदा आहे, गव्हाचा आहे आणि चारा पिके पुष्कळ आहेत.
हम्म. आणि चाऱ्या पिकामध्ये कोणती तुम्ही पिकं घेता?
चाऱ्या पिकामध्ये शेवगा आहे, आपले सत्तू आहे शेळ्यांसाठी, आणि मका आहे, कडोळ आहे, अजून दशरथ घास, मेथी घास, हे पुष्कळ चारे घेतो मी.
हम्म. हम्म.
हां,
आणि जर तुमच्या या पिकांचं आपण जर वर्षभराचं नियोजन बघितलं तर ते कसं असं असतं त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे त्याचं ज्या मिरगाला म्हणजे आपल्या पाऊस पडण्याच्या अगोदर आम्ही केळीची लागवण करतो. त्याच पिरियडला हळदीची लागवण होते पाऊस पडल्यावर.
हम्म.
आता गहू न, न गव्हाची लागवण झालेली आहे.
हम्म.
नोव्हेंबरमध्ये कांदा टाकलेला आहे आणि डिसेंबरमध्ये शेवग्याची लागवण केली.
हम्म. हम्म.
या पद्धतीने ऋतू ऋतूच्या हिशोबा हिशोबाने आमची चालू असते हे.
पिकाची फेरपालट करणं.
म्हणजे या नैसर्गिक शेती पद्धतीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची नगदी पिकं घेताच, पण सोबत चाऱ्याच्या पिकांचं प्रमाण सुद्धा तुमच्याकडे चांगलं आहे.
हो हो.
पण या पिकांचा तुम्ही या शिवारात म्हणजे तुमच्याकडे जी जनावर आहेत किंवा इतर सुद्धा काही प्रोजेक्ट आपल्याला बघायला मिळतात, तर त्यामध्ये त्याचा कसा वापर होतो?
आता एक चारा शेतकऱ्याचा, शेतकरी म्हणजे पहिले चारा पाहिजे. हे जे प्राणी सांभाळायचे म्हणजे चाराशिवाय चा काहीच गत्यंतर नाही. सगळ्या प्रकारचे चारे पाहिजे. जे प्राणी बदलला तिथं चारा बदलला. प्रत्येक शेळीला चारा वेगळा लागते, गाईला चारा वेगळा लागते.
हं.
जिथं प्राण्या बदलले की चाऱ्याचं वैशिष्ट्य बदललं, त्या हिशोबाने चारे आम्ही घेतो. मका घेतो, कडोळ घेतो, हे प्रत्येक ज्या प्रा
म्हणजे तुमच्या या व्यवस्थापनात तुमच्याकडे आता जे शिवारात आपल्याला प्राणी बघायला मिळतात तर त्यांच्यासाठी जो आवश्यक चारा आहे तो सुद्धा तुमच्या शेतातच इथे तयार होतो.
हा शेतातच उपलब्ध आहे.
पण यासोबतच तुमच्याकडे आता सध्या कोणकोणते प्रोजेक्ट कार्यरत आहेत आणि त्याच्यावर तुमचं काम सुरू आहे?
आता माझ्याकड शेतीला जोडधंदा किंवा एकात्मिक शेतीमध्ये पहिले सुरूला आम्ही शेळी पालनाकडे वळालो.
हं.
छोट्या शेळी पाच सहा शेळ्या घेऊन आम्ही त्याच्यावर काम केलं. आज माझ्याकडे जवळपास सत्तर ऐंशी शेळी आहे, लहान मोठी.
हं.
आणि त्याच्यानंतर दुसरं कुक्कुटपालन, हे हे पण डॉगचं पण काम करतो. शेण बर्नाल ही जात आहे, यांची पण आम्ही विक्री करतो. पिल्ल्यापासून जे उत्पन्न मिळेल ते यांच्यावर काम करतो.
हं.
छोट्या खाण्यात गावरान कुक्कुटपालन आहे.
हं.
पुन्हा गाय गाई आहेत, गाईच्या दुधापासून काही रोजचा स्रोत. आणि कुक्कुटपालन म्हणजे गावरान कुक्कुटपालन रोजचे आपण अंड्यात जे आम्हाला रोज प्रॉफिट, जे दैनंदिन व्यवहारात मिळणारं प्रॉफिट म्हणजे अंडे, याच्यातून रोजचा खर्च त्याच्यातून भागल्या जाते थोड्या प्रमाणात.
हं. हं.
हे असं एकात्मिक शेती करत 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 हे चालू आहे काम आमचं
तर या पद्धतीने तुमचं आता सध्या काम चालू आहे.
आहे.
पण यासोबतच म्हणजे हे जे काही वेगवेगळे तुमचे प्रोजेक्ट सुरू आहेत तर त्यातून जे मिळणाऱ्या ज्या निविष्ठा आहेत तर त्याचा तुम्हाला या शेतात कसा वापर करता येतो?
हम्म त्याचा म्हणजे भरमसाठ उपयोग होऊ शकतो. हे आमची जे निवृष्ट आहे मिळणारी हे तर शेळ्यापासून जनावरापासून जे मिळते ही आमची एकही वाया जात नाही. आम्ही त्यांचं त्यांच्यावर प्रोसेसिंग करून किंवा आता गांडूळ खत, गांडूळ खतावर म्हणजे प्रोसेसिंगच होते एका प्रकारे.
हं. हं.
त्याला म्हणजे आम्ही त्याच्यात हौदात टाकणे, त्यांना पाणी देणे आणि नंतर त्यांचं जे निघणारं खाद्य आहे गांडुळाला, गांडूळ खाऊन जे निघते ते आमच्या जमिनीला वापरतो आम्ही, म्हणजे पिकांना.
हं.
त्याच्यामुळं मुळं आमचा खर्च पुष्कळसा कमी झालेला आहे.
हं.
हां, आणि त्याच्यावर आम्ही जीवनामृत पण वापरतो, फवारणीसाठी दसपर्णी अर्क वापरतो.
हं.
आणि त्या जे जे जमिनीत जे आमचे काही पडलेले असतात वस्तू त्याच्यासाठी डिकम्पोजरचा वापर करतो. डिकम्पोजर वापरणं म्हणजे जे सेंद्रिय गर्भ जे पडलेलं आहे, जे जमिनीचा पाला पाचोळा, जमिनीचे पिकाचे अवशेष जे आहेत शिल्लक, जर डिकम्पोजर जर वापरलं शेतकऱ्यानं तर ते ताबडतोब कामाला म्हणजे कुजण्याचे काम करते.
हं. हं.
कुजले तरच आपल्या जे याला काम येते, म्हणजे जीवाणूंना.
हं.
डायरेक्ट जीवाणू आपलं काही खात नाही, त्याला कुजल्याशिवाय पन्नास टक्के ऐंशी टक्के कुजलं तरच जीवाणू आपलं खावते, खाद्य जीवाणूचं खाद्य. हे जे आपले जे पिकाचे अवशेष याच्यापासूनच मिळणार आहे, त्याचाच आम्ही परिपक्व वापर करतो.
हं. हं. तर याच्यासोबत अजून आपण कशाची इथं निर्मिती करता?
याच्यासोबत म्हणजे आम्ही जीवनामृताची निर्मिती घरीच करतो, घरीच वापरतो. म्हणजे अल्प दरात आम्हाला निविष्ठा मिळते, ती जीवनामृत मिळतो आणि ट्रायकोडर्मा, मॅट्रायझम आणि एन पी केचे जे जीवन जीव जीवन जीवन जैविक ते सुद्धा आम्ही वापरतो आणि शेतीला आम्ही त्याचा वापरतो आणि व्हर्मिवास याचा पण वापर होते.
हं. हं. आणि दशपर्णी अर्क.
हा दसपर्णी अर्काचा आहे फवारणीसाठी.
हं.
दसपर्णी अर्क हे फक्त फवारणीसाठी, म्हणजे त्याला आम्ही आज मार्केटमधून आम्ही कोणतंच औषध आणत नाही विकत. शंभर टक्के समजा आमचं फवारणीला दसपर्णीशिवाय आम्ही काही फवारत नाही.
म्हणजे ज्या गोष्टींची तुम्हाला गरज पडते त्या तुम्ही इथूनच तयार करायचा प्रयत्न करता आणि त्यामुळे मार्केटवर तुम्हाला जास्त लक्ष द्यावं लागत नाही.
मार्केटला अजिबात लक्ष द्यायचं काम नाही आमचं.
पण काही वेळापूर्वी तुम्ही सांगितलं की मेंढी पालनापासून तुम्ही सुरुवात केली होती, शेळी पालनापासून, आणि त्यानंतर तुम्ही या टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी वाढवत गेलात.
हा, शेळी पालनापासून. हा हो.
तर याचं मार्गदर्शन आणि याची सगळी व्यवस्थापनाची तयारी ही तुम्ही कशी केलीत?
याची व्यवस्थापनाची तयारी पण केली म्हणजे के व्ही के तोंडापूर यांनी आम्हाला पुष्कळ सह सहकार्य केलं.
हं.
त्याच्यानंतर कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून सहकार्य मिळालं.
हं.
हे असे जिथं जिथं आता रेशीमचं रेशीमच्या यांच्याकडून सहकार्य मिळालं, बरंचसं सहकार्य मिळालं.
हं.
रेशीमचं पण आपण चालू केलेलं आहे. संपर्कात असल्यामुळं त्यांनी आम्हाला साथ दिली, आम्ही त्यांना हे केलं, प्रोत्साहन दिलं, त्यांच्यामुळं आपलं वजा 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 चालू केले.
हं. मग हे शेळी पालन जे तुम्ही सुरू केलं होतं त्याचं व्यवस्थापन थोडक्यात आम्हाला सांगा.
त्याचं व्यवस्थापन म्हणजे मी स्टार्टिंगला फक्त पाच शेळ्या आणल्या होत्या.
हं.
पाच शेळ्यापासून आज चौथं पाचवं वर्ष हे चालू.
हं.
तर त्याच्यामध्ये पाच वर समजा आज माझ्याकडे जवळपास पाचाशे पन्नास या हिशोबात कार्यक्रम झालेला आहे.
हं.
साठ सत्तर झालेले आहेत. बकरे तेवढे विकतो, पाटी तेवढ्या घरी ठेवतो.
हं.
सध्या आजपर्यंत या हिशोबाने चालू आहे.
आणि पक्ष्यांचा जर आपण बघितलं, कोंबडी पालन, तर अ, ते तुमचं कसं काम चालू आहे?
त्याचं हा हो. कोंबडी पालनाचं कसं आहे, यांना खाद्य जे आमच्या शेतात जे हिंडून फिरून खातात ते यांना काय विशेष खाद्य द्यायची काम पडत नाही.
हं.
रोजचे समजा नाही नाही मला तर दहा अंडे मिळतात मला, पंचवीस तीस कोंबड्या आहेत माझ्याकडे, पिल्ले काही मिळतात.
हं.
तर रोजचे आज वीस रुपयाला अंडे जाते याचं. तर एक आमचा रोजचा खर्च समजा एक दहा जरी अंडे मिळाले तर दोन दोनशे रुपये खर्चा, नाही दोन्ही दोनशे रुपये रोजचे मिळतात मला याच्यातून.
हं. म्हणजे हा एक असा पूरक व्यवसाय आहे की यातून चार पैसे शेतकऱ्यांना राहू शकतात आणि तोच फायदा तुम्हाला होतो.
हा हो
यासोबतच तुम्ही डॉग ब्रीडिंग बद्दल सांगितलं, तर त्याचं काम तुम्ही कसं करता?
हो. त्याचा डॉक म्हणजे कसं, हे लहान दोन बछडे घेतले होते मी, यांच्यावर यांचं काम चालू आहे. यांचे वर्षातून समजा एक एक वेत घेतो आम्ही, दोन काय घेत नाही, एकच घेतो.
हं.
तर कसे चार पाच पिले होती ती, पाच पिल्ले दिले तर चार वाचले तरी वर्षाला समजा नाही नाही म्हणलं तर चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये मिळतात त्याच्यातून एक जोड वापरलेले आपले.
हं. हं. तर याच्या सोबतच म्हणजे या सगळ्या पूरक व्यवसायांचा तुम्हाला तुमच्या शेती व्यवस्थापनात कसा फायदा होतो आणि त्याचा कसा परिणाम तुम्हाला तुमच्या त्या उत्पन्नात दिसून येतो?
त्याच्यात उत्पन्नात परिणाम म्हणजे कसं आहे, आता जे आमच्या शेतीतून जे मिळणारं उत्पन्न आहे ते खर्चायचं काम पडत नाही.
हं.
हे हे वरच्यावर चिल्लर समजा रोजच्या रोज रोज समजा एटीएम सारखं काम आहे याचं, रोज आम्हाला खर्चाय मिळते.
हं.
हे याच्यातून अंड्यातून मिळणारं उत्पन्न, हे कोंबडं एक हजार हे कोंबडं विकलं तर आज हजार रुपये कोणी देते या कोंबड्याची, नगदी एटीएम आहे, कुठं हिंडायचं जायचं काम नाही.
हं. हो. सर, शेळीपालन, कुक्कुटपालन यासोबतच तुम्ही डॉग ब्रीडिंगमध्ये सुद्धा काम करता, तर अ, त्याबद्दल आम्हाला आता थोडक्यात माहिती सांगा की ते कसं चालतं?
आता हे ही जात हे आमच्या मुलाला जास्त आवड होती, त्याने शेण बर्नाल जात आणलेली आहे.
हं.
हे वर्षातून समजा एक वीत किंवा किंवा दोन वीत देते, तर याच्यातून वर्षाकाठी समजा नाही नाही म्हणलं तर पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये मिळतात आम्हाला.
हं.
तर एक एक तर आम्हाला संरक्षणासाठी काम आहे, विशेष म्हणजे आमचं एवढा पसारा आहे हे या दोघांच्याच या दोघांच्याच जीवावर आहे, तर बाहेरल्या कोणाला येऊ देत नाहीत मध्ये.
हं.
आणि उत्पन्न आहे प्लस पॉईंट, संरक्षण प्लस उत्पन्न. आणि सगळ्यात इमानदार जात, सगळ्यात समजा आज जगामध्ये विशेषतः म्हणजे कुत्रा सगळ्यात इमानदार प्राणी म्हणल्या जातो.
हं. हं. पण आता आपण तुमच्या एकूण या व्यवसायाकडे जर बघितलं तर सुरुवातीला तुम्ही केलेली इन्व्हेस्टमेंट आणि आता त्यातून मिळणारा नफा, तर एकूणच या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता नफा म्हणजे कसं आहे, पहिलं शेळ्या पाच शेळ्यापासून माझी सुरुवात झालेली आहे.
हं.
फक्त शेतीवरच जे काय होतं ते होतं पहिलं.
हं.
आज शेतीचा माझा पैसा शिल्लक राहते आणि हे जे काय शेळीपालन, कुक्कुटपालन, डॉग ब्रीडिंग याच्यातून जे मिळणार आहे याच्यावर माझा दैनंदिन खर्च चालू राहते.
हं. हं.
मुलाचे ख मुलाचे शिक्षण आहेत, मुलीचं शिक्षण आहे, हे माझा एक असं खर्चा जे होता ते शेतीचा पैसा माझा शिल्लक राहायला आणि हे या बाकी व्यवसाय जोड व्यवसायामुळं याच्यावर माझा कार्यक्रम धकालाय सध्या आता.
हं. हं. तर या पद्धतीने तुमचं सध्या कामकाज सुरू आहे.
हा
पण हे सगळं करत असताना म्हणजे एक एक टप्पे तुम्ही जसे वाढवत गेलात तर त्या एक एक टप्प्यानंतर आता समजा शेळीपालनकडून तुम्ही कुक्कुटपालनकडे आलात, तिथून सुद्धा तुम्ही आता डॉग ब्रीडिंगकडे आलेले आहात, तर या वेगवेगळ्या टप्प्यांवर तुम्हाला काही वेगवेगळं प्रशिक्षण किंवा मार्गदर्शन असं काही घ्यावं लागलं का?
हा काही घ्यावं लागले ना. शेळी पालनासाठी प्रशिक्षण घेतलं आम्ही तोंडापूरला के व्ही के मध्ये.
हं.
डॉग ब्रिडिंगसाठी काही घ्यायचं काम पडलं नाही, असे प्रशिक्षण छोटे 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 घेतले नाही आम्ही, घेतले नाही असं नाही.
हं.
गांडूळ खतासाठी प्रशिक्षण मिळालं, प्रशिक्षण घ्यावंच लागतात.
हं.
म्हणजे कसं आहे आपल्या शेती कर्याचं शेतकऱ्याचं कसं असते, शेतकरी ढोबळ मनानं चालते, पण काही जागी ढोबळ मन चालत नाही.
हं.
काहीतरी शास्त्रावर यावंच लागते. त्या हिशोबानं मग त्या प्रशिक्षण घेणं हे महत्त्वाचं आहे.
हं.
त्या हिशोबानं प्रशिक्षण घ्यावंच लागते आणि घ्यायच पाहिजे शेतकऱ्यांना.
आता मग हं. पण तुमचा हाच प्रकल्प बघायला परिसरातले काही शेतकरी तेही येत असतील, तर अ, त्यांचा अनुभव म्हणजे तुमचा अनुभव तुम्ही त्यांना कशा पद्धतीने सांगता?
आता माझा अनुभव जे मी आता त्यांना शेतकऱ्याला कसं असते, अनुभव सांगण्यापेक्षा दाखवावं लागते.
हं.
कोणाला सांगलेली गोष्ट पटत नाही, त्याच्यासाठी प्रत्यक्ष दाखवावं लागते. तर आज माझ्याकडे बघल्यावर त्यांच्या लक्षात येते बाबा खरंच हे शेतकरी करते. कसं असते, बोलाचा बाद बोलाची कडे हे चालत नाही, प्रत्यक्ष दाखव. तर आम्ही दाखव बघल्यानंतर शेतकऱ्याला कळते बाबा खरंच हे शेतकरी करते, बघतात, मग त्यांना समाधान वाटते.
हं. हं.
बघितलं की त्यांना थोडं वाटते बाबा मग चला आपण बी करा.
हं.
काही प्रमाणात शेतकरी ज्यांना नाद आहे किंवा मनाभावातून ज्यांना आहे ते बघून जाऊन करतात, किंवा मलाही बोलवतात त्यांच्याकडं, बाबा आम्हाला कसं चूक आलं का काय सांगा, तर आपण त्यांच्या शेतावर जाऊन आपण पण माहिती देतो. किंवा आपल्याला जर न कळत असेल तर आपण सांगतो बाबा समोरच्यांना जा विद्यापीठ विद्यापीठात जा, तोंडापूरला जा, तिथं जाऊन माहिती घ्या, तिथे पण माहिती मिळते त्यांना.
तर तुम्ही सगळ्या या व्यवस्थापनाबद्दल सांगता आहातच, पण अ, शेळीपालन, कुक्कुटपालन, डॉग ब्रीडिंग याच्यासोबतच तुम्ही आणखीन कोणते प्रयोग यशस्वी केलेले आहेत?
अजून आता एक नवीन प्रयोग म्हणजे आम्ही रेशीम शेतीकडे वळालेलो. रेशीम शेती आज समजा तिसरं दुसरं वर्ष चालू आहे.
हं.
तर त्याच्यात शेतकऱ्याला कसं आहे, दर महिन्याला पैसे मिळते. एक एकर जर त्यानं तुतीचं जर लागवण केला तर त्याच्यामध्ये ती एका एकर लागवणीमध्ये त्याला जर दोनशेची जर बॅच घेतली त्यानं, त्याला अंडी पुंजला किती लागतात, सहा हजार रुपये.
हं.
एक शंभर अंडी पुंजला तीन हजार रुपये, दोनशे अंडी पुंज घेतली तर सहा हजार रुपये लागतात. सहा हजार अंडी पुंज आणि त्याला जवळपास दुसरा सहा हजार रुपये खर्च, असा बारा हजार रुपये जर खर्च केला दोन महिन्यात पाला खायला येते.
हं.
दर दोन महिन्याला आज कटई केली तर दोन महिन्याला त्याचा पाला खायला मिळते.
हं.
तर दोन महिन्यामध्ये समजा रेशीम शेतीच्या अंडी पुंज आणली तर पंचवीस दिवसाचं काम आहे ते.
हं.
पंचवीस दिवसामध्ये जवळपास समजा एक लाख रुपयाची कमाई होते त्याच्यात. पंचवीस दिवसात एका एकरमध्ये दोन वर्षाकाठी असे पाच बॅचा घेता येतात.
हं.
वर्षात रेशीम शेतीच्या पाच बॅचा घेतात एका एकरमध्ये. जरी समजा आता आज भाव साडेसातशे आठशे रुपये चालू आहे रेशीम कोसला, त्या हिशोबानं जर हे काढलं उत्पन्न तर आज रेशीम शेती समजा बागायती जिला मागं टाकणारी आहे, पुन्हा पाणी फार कमी लागतं त्याला, त्या हिशोबानं ते पर परवडणार आहे, म्हणून त्याच्याकडे सुद्धा वळालेलो. ते पण माझा आज व्यवसाय चालू आहे.
सर, अ, रेशीम शेतीसोबतच तुम्ही गांडूळ खतामध्ये सुद्धा काम करता, तर या युनिटचा तुम्हाला कसा फायदा झाला?
आता त्या युनिटचं कसं आहे, माझ्याकडे शेळीपालन आणि दोन बैल आहेत, गाय आहे, त्याची जे निविष्ठा मिळते त्याचं जे लेंडी आणि शेण याच्यापासून मी गांडूळ खत मिळ तयार करतो.
हम्म.
आणि गांडूळ खत पहिले मी विकलं पण एक दोन वर्षे, पण आता तर कसे मजुराची टंचाई झाल्यामुळं ते होईना आले, त्याच्यामुळं मी आज माझ्या माझ्या शेतीला वापरतो. आज शे रेस रासायनिक खत टाकायचंच काम नाही, पूर्ण मी माझी शेती पूर्ण शंभर टक्के गांडूळ खतावर आहे.
हम्म.
गांडूळ खत आणि जीवनामृत याच्यावरच आहे.
सर, आपल्या गप्पा सुरू राहणार आहेतच, पण शेतकरी बांधवांनो, कार्यक्रमात इथं वेळ झालेली आहे तज्ज्ञांचा सल्ला जाणून घ्यायची.
आज आपण बघत आहोत की एकात्मिक शेती पद्धती मॉडेल जे काही आमचे श्री प्रगतशील शेतकरी श्री रामराव पवार रेडगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्यांचा आपण आतापर्यंत सर्व शेत बघितलं आहे. त्याच्यामध्ये एकात्मिक शेती पद्धती ते अतिशय उत्कृष्टपणे करतात आणि असेच आमचे जे काही एकात्मिक शेती करणारे जे शेतकरी आहेत की ते हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन ते चार शेतकरी आहेत. ते जे जे शेतकरी आम्ही यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन आणि राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनद्वारे जे काही आमचं नॅचरल नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत काम चालू आहेत त्या संदर्भात आम्ही यांना या ठिकाणी प्रशिक्षण जास्तीत जास्त दिलेले आहेत. प्रशिक्षण देऊन हे जे शेतकरी आहेत, हे जे आपले शेतकरी आहेत की हे आम्ही मास्टर ट्रेनर म्हणून यांना या ठिकाणी घोषित केलेलं आहे. आणि हे जर महत्त्व सांगायचं गेलं तर एकात्मिक शेती व्यवस्थापन याच्यामध्ये नैसर्गिक शेतीचं महत्त्व, नैसर्गिक शेतीमध्ये मुख्य चार घटक आहेत, जे बीजामृत, जीवामृत, आच्छादन आणि वापसा. या चार घटकावर मुख्यत्वे नैसर्गिक शेती चालते. आणि हे नैसर्गिक शेती हे, हे घटक घेत असताना आम्हाला असं कळलं की याच्यामध्ये दहा ड्रम शेती, दहा ड्रम घेणं गरजेचं आहे. तर दहा ड्रमामध्ये बीजामृत, जीवामृत, आच्छादन, वापसा तर हे तर आहेच, पण निमार्क, निमार्क, निंबोळी पेन, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र हे जे दहा ड्रम, ह्या दहा ड्रमाचा वापर करून हे एकात्मिक शेती पद्धती करत असतात. आपल्या माननीय राज्यपाल महोदयांचं सुद्धा म्हणणं आहे की आपण जास्तीत जास्त नैसर्गिक शेतीकडे वळवावं. तर आम्ही नेमकंच कुरुक्षेत्र या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन सर्व शेतकऱ्यांकडं एक आदर्श असं सेंद्रिय शेतीचं मॉडेल या ठिकाणी तयार केलेलं आहे. सर्व शेतकरी बांधव हिंगोली जिल्ह्यातील म्हणा किंवा महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी श्री रामराव पवार यांच्या शेतामध्ये येऊन की एकात्मिक शेतीचं मॉडेल कशा प्रकारे त्यांनी सुंदर असं उभं केलेलं आहे ते एकदा आपल्या नजरेखालून घालावं आणि आपली शेती त्या दृष्टिकोनातून समृद्ध करावी, एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, आत्ताच आपण तज्ज्ञांचा सल्ला जाणून घेतला. पुन्हा एकदा आपल्यासोबत रामराव पवार सर आहेत. सर, आपण या पूर्ण तुमच्या व्यवस्थापनाबद्दल बोलतोय, पण जर आपण आपल्या पिकांपासून या इतर पूरक व्यवसायांबद्दलच्या मार्केटिंगचा विचार केला तर त्यावर तुम्ही कसं काम करता?
आता याचं कसं आहे मार्केटिंग, आता हे जे शेतातले पिकं यांची मार्केटिंग आम्हाला वसमत आणि नांदेड मार्केटिंग आहे.
हम्म.
हळदीसाठी चांगलं वसमत आहे आणि ऊसाला तर कारखाना जाग्यावर ऊस नेते मार्केटिंग म्हटलं तर.
हम्म.
आणि आता भाजीपाला भाजीपाला मार्केट आम्हाला नांदेडशिवाय दुसरं नाही जवळपास मोठं. आणि आता जे शेळी पालनाचं मार्केट आहे, या शेळी पालनाच्या मार्केटला कुठं हिंडायचं काम नाही, हे ए टी एम आहे, जाग्यावर येते, जाग्यावरून पैसे नेते.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे शेळी पालनाने या कोंबड्यामध्ये फक्त इथंच शेतकऱ्याला मार्केट आहे की याला भाव शेतकरी ठरू शकते.
पिकाला शेतकरी भाव ठरवू शकत नाही, पण या शेळी शेळीला आणि कोंबड्याला शेतकऱ्याला भाव ठरवायचा अधिकार आहे.
हम्म.
बाकी पिकात कोणालाच भाव ठरवायचा अधिकार नाही, फक्त या कोंबड्यावर आणि शेळीवर शेतकरी फक्त भाव ठरवू शकते. आपण जे चांगलं पटलं नाही नाही तर जाय म्हणतो आम्ही. त्याच्यामुळे इथं मार्केट शेतकऱ्याच्या मनावर, बाकी कुठंच नाही.
पण हे मार्केट जरी शेतकऱ्याच्या मनावर असलं तरी इथल्या शेळ्या किंवा इतर जे पक्षी आहेत त्याची विक्री तुम्ही कुठं करता?
याची मला कुठं जायचं काम पडणार नाही सर, हे जागेवरच माझं मार्केट झालं तयार.
हम्म.
लोकांना माहीत झाले, आजूबाजूच्या खेड्यांना, गावातल्याला जवळपास समजा आज पंचवीस तीस किलोमीटरमध्ये माझं मार्केट झाले, तर जागेवरूनच येऊन माझ्या शेळ्या जे बोकुड आहेत ते जागेवरून जातात.
हम्म. हम्म.
चारशे रुपये पाचशे रुपये किलोच्या हिशोबाने शेळीचं देतो. कोंबड्याचं पण त्याच हिशोबाने चालते माझं.
हम्म.
पाचशे रुपये किलोनं मापून दे म्हणलं मापून, नग ने म्हणलं नग. तर आम्हाला माहिती आहे बाया कोंबड्याची किंमत अडीच तीन किलो होते, हजार रुपये दे म्हणतो, घेऊन जाते. छोटा असेल तर पाचशे रुपयाच्या हिशोबाचं एक किलोचं असेल पाचशे रुपयाला ने म्हणतो.
हम्म.
एक आमच्या मनावरलं मार्केट हे आहे.
पण ह्याचं जर आपण सगळं अर्थकारण बघितलं तर यातून म्हणजे पक्ष्यांची विक्री असेल किंवा एकूणच शेळ्यांची विक्री असेल तर यातून तुम्हाला कसा नफा होतो?
आता याच्यातून कसं आहे, वर्षाकाठी नाही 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 मला माझ्या शेळ्यातून वर्षाकाठी बारा महिन्यामध्ये दोनदा शेळ्या येतात, चौदा महिन्यामध्ये दोनदा, तर नाही नाही म्हणलं तर तीन लाख रुपये अडीच तीन लाख रुपये शेळ्यामधून मिळतात.
हम्म.
या डॉग ब्रीडिंगमधून जवळपास वर्षाला नाही नाही म्हणलं तर पन्नास हजार रुपये यांच्यातून मिळतात.
हम्म.
आणि कोंबड्यामध्ये रोजचं समजा अंड्याचं जरी म्हणलं तर दोनशे रुपये रोज मला कोंबड्यांचा आहे.
हम्म.
लई नाहीत माझ्याकडे, पाच पंचवीसच कोंबडे आहेत, पण दोनशे रुपये कसेही मिळतात त्याच्यातून. आणि काही पिले विकाय मिळतात कोंबड्याचे, त्याच्यातून एक असं एकंदरीत वर्षाकाठी समजा नाही नाही म्हणलं तर चार पाच लाख रुपये मला इतर जोड व्यवसायातून मिळतात शेतीचं सोडून.
हम्म. हम्म.
हा,
तर या सगळ्या पूरक व्यवसाय आणि शेतीसोबतच सध्याच्या काळात नैसर्गिक शेतीकडे जाणं आणि ती वाटचाल आपण ठेवणं हे किती महत्वाचं तुम्हाला वाटतं?
आज जर आपल्याला जर शरीर, आज पहिले पूर्वज आज शंभर वर्षे वाचत होते, आज आपण आलो पन्नास साठ वर्षावर. कारण आज केमिकल खाऊन खाऊन आपल्या शरीरात काहीच राहिलं नाही. ते आज काळाची गरज आहे नैसर्गिक शेती करणं. आणि आज मीच तर करतोच करतो, पण सगळ्या जे आज तुमच्या दूरदर्शनच्या निमित्ताने आज मला असं सांगावं वाटते की आज भारतामध्ये सगळ्यात सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेती आपल्याला खायापुरती तरी करायला पाहिजे.
हम्म.
बाकी तर करायच पाहिजे, ज्यांना जास्त जमली तर करा, पण आपल्या आपल्या कुटुंबापुरती तरी नैसर्गिक शेती करा तुम्ही नक्की.
नक्कीच. पण सर, आता इतकं छान मार्गदर्शन आणि माहिती तुम्ही तुमच्या या अनुभवातून दिलेली आहे, पण कार्यक्रमाच्या शेवटी जाता जाता तुम्ही शेतकरी बांधवांना काय महत्वाचं मार्गदर्शन कराल की त्यांचं व्यवस्थापन नैसर्गिक शेतीच्या दृष्टीनं कसं असायला हवं?
आज शेतकऱ्याच्या मुलानं शेती म्हणून शेती करू नये, माझ्या मनानं नोकरी म्हणून शेती करा.
हम्म. हम्म.
तुम्ही आज नोकरीमध्ये आठ तास कमवता, तुम्ही शेतीला पूरक आठच तास टाइम द्या. आज मजूर येतो चार तासात चारशे रुपये पाचशे रुपये नेतो, तर तुम्ही मुलाने आज जर आठ तास जर शेतीत जर काम केलं तर आज त्या मुलाला समजा स्वतः मालक होते ते. आठ तास जर त्यानं काम केलं, नोकरी म्हणून शेती करा तुम्ही, शेती म्हणून शेती करू नका. नोकरी आज करा, शेतीत नोकरी म्हणून करा, तर त्याला शेतीला शेतकरी पुरते ती. बांधावून शेती करू नये. प्रत्यक्ष समजा हाडामासाचे शेतकरी होऊनच शेती केली तर शेती पुरते, पुरत नाही असं नाही. आणि नैसर्गिक शेती पण पुरते.
नक्कीच, म्हणजे शेतीकडे बघताना सध्याच्या काळात आपण आपला दृष्टिकोन बदलणं हे गरजेचं आहे आणि शेतीकडे जर आपण नोकरी म्हणून बघितलं आणि तितका वेळ दिला, तितकं लक्ष दिलं तर ती तो प्रयोग सुद्धा आपण यशस्वी करू शकतो. आणि याबद्दलच माहिती देण्यासाठी आता आपल्यासोबत प्रयोगशील शेतकरी रामराव पवार सर होते की ज्यांच्या एकात्मिक शेती पद्धतीबद्दल आपण माहिती जाणून घेतली. यासोबतच त्यांचे जे इतर पूरक व्यवसाय आहेत यातून त्यांना कसा नफा मिळतो आणि त्यासाठी किती वेळ द्यावा लागतो, यासोबतच त्यांचं जे सगळं अर्थकारण आहे हे सुद्धा त्यांनी अगदी सोप्या भाषेत आपल्याला सांगितलं. सर, खरंच खूप महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन आपण दिलं आणि आपला वेळ दिलात याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.